तुम्ही भक्षक सिनेमा पाहिलाय का? भक्षक सिनेमात आश्रमाच्या नावाखाली निराधार महिला आणि मुलींचं शोषण होत असल्याचं चित्रण दाखवण्यात आलंय. असाच काहीसा प्रकार साताऱ्यातल्या कराडमध्ये झाल्याचं समोर आलंय. एकीकडे महिलांवरील अत्याचार आणि बलात्काराच्या घटनांनी देश आणि राज्य हादरून गेलंय. बदलापूर पाठोपाठ आता सातारा जिल्ह्यातलं कराडही महिलांवरील अत्याचाराच्या घटनेनं दुर्दैवानं चर्चेत आलंय. निराधार महिलांना आश्रय देणाऱ्या साताऱ्यातल्या एका आश्रमात मुलींना बळजबरीनं वेश्या व्यवसायात ढकलल्याचा प्रकार उघड झालाय. अनाथ आश्रमाच्या नावाखाली महिलांना देह व्यापार करायला भाग पाडणाऱ्या आश्रमचालक महिला आणि तिच्या प्रियकराला पोलिसांनी आता अटक केली आहे. पण टेंभू गावातल्या या आश्रमात हे सेक्स स्कॅन्डल कसं उघड झालं? इथं नेमकं काय सुरू होतं? लैंगिक शोषणाचा हा प्रकार किती वर्षांपासून सुरू होता? पोलीस आता काय कारवाई करतायत? हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातल्या कराड तालुक्यातलं टेंभू गाव, याच गावात हा आई चॅरिटेबल ट्रस्ट संचलित छत्रछाया वृद्ध आणि निराधार आश्रम चालवला जात होता. अनाथ आणि निराधारांना आधार देण्यासाठी हा आश्रम चालवला जात होता. पण इथं भलतंच घडत असल्याचं समोर आलं जेव्हा या आश्रमातल्या काही भयंकर गोष्टी व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिपमधून बाहेर आल्या. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इथं वर्षानुवर्ष अत्याचाराचे हे प्रकार सुरू आहेत. या प्रकरणी आश्रमचालक महिला रेखा सकट आणि तिचा प्रियकर वाल्मिकी माने या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. संशयित आरोपी रेखा सकट ही हा आश्रम चालवत होती. तिच्या अत्याचाराला बळी पडलेल्या एका महिलेच्या धाडसामुळेच हे सगळं प्रकरण उजेडात आलं. रेखा सकट हिच्या जाळ्यात अडकलेल्या या महिलेनं हा सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. या पीडित महिलेवर इथं चार वर्षांपासून अत्याचार होत होते. तिनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार अनेक मुली आणि महिला अशाच अत्याचाराला बळी पडल्यात. ही पीडित महिला सातारा जिल्ह्यातल्या लोणंद परिसरातली आहे. रेखा सकट हिच्याशी ओळख असल्यानं पीडित महिला तिच्या अत्याचारांना बळी पडली. पण या दोघींची भेट किंवा ओळख नेमकी कशी झाली ते आधी पाहूया. पीडित महिला ही दहा वर्षांपूर्वी पहिल्यांदा कराडमध्ये आली होती. त्यावेळी तिची याच आश्रम चालवणाऱ्या रेखा सकट या महिलेसोबत ओळख झाली. त्यानंतर दोघींमध्ये फोनवरून बोलणं सुरू झालं. दरम्यानच्या काळात पीडित महिलेच्या पतीचं निधन झालं. त्यांना दोन मुलं आहेत. मुलीचा विवाह झालाय आणि मुलगा नोकरीच्या निमित्तानं पुण्यात राहत होता. त्यामुळं ही पीडित महिला लोणंदमध्ये एकटीच राहत होती. लोणंदवरून त्या कराडमध्ये राहायला आल्या तेव्हा पुन्हा एकदा रेखा सकट या आश्रम चालवणाऱ्या महिलेशी त्यांचा पुन्हा एकदा संपर्क झाला. राहायला जागा नसल्यानं रेखा सकट हिनं या महिलेला आश्रमात राहायला बोलावलं. त्यानुसार ही महिला त्या आश्रमात पोहोचली. सुरुवातीला सगळं बरं चाललं होतं, पण नंतर आठवड्याभरातच त्या पीडित महिलेचा रेखा सकट हिनं छळ सुरू केला. घरकाम करण्यासाठी मारहाण सुरू केली. शिवीगाळही होऊ लागली. या महिलेचा छळ इथवर थांबला नाही, तर तिला जबरदस्तीनं शरीर विक्री व्यवसायात ढकलण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. पीडित महिलेनं याला नकार दिला आणि मग तिचा आणखी छळ सुरू करण्यात आल्याचं पीडित महिलेनं सांगितलं.
अनाथ आश्रमाच्या नावाखाली लैंगिक शोषण आणि देहविक्रयासाठी छळ सुरू असल्याचं या महिलेनं पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटलंय. रेखा सकट हिच्या या कुकृत्याला साथ देण्यासाठी रेखा हिचा मानलेला भाऊ, जो खरं तर तिचा प्रियकर होता, तोही आश्रमात येऊ लागला. वाल्मिकी माने हा सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे. तो म्हासोलीचा राहणार आहे, पण तो टेंभू इथल्या आश्रमात आला आणि पीडित महिलेचं लैंगिक शोषण आणि अत्याचार सुरू झाले. त्यानंतर संशयित आरोपी रेखा सकट हिनं पीडित महिलेला तिच्या इच्छेविरुद्ध शरीर संबंध ठेवायला बळजबरी केली. आश्रमासह बाहेर ओगलेवाडी इथल्या लॉजवर या पीडित महिलेला अनोळखी पुरुषांसोबत जबरदस्तीनं शरीर संबंध ठेवायला भाग पाडलं असं या पीडित महिलेनं म्हटलंय. या सगळ्या प्रकाराला कंटाळून ही महिला आश्रम सोडून पळून आपल्या गावी निघून गेली. पण रेखा सकट हिनं पीडित महिलेला फोन करून धमकवायला सुरुवात केली. देहविक्रयासाठी तिला वारंवार त्रास देऊ लागल्यानं अखेर या पीडित महिलेनं पोलिसांकडे जाण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली आणि आश्रमावर छापा टाकला. रेखा सकट हिची चौकशी केली आणि तिला आणि तिचा प्रियकर वाल्मिकी माने याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी आश्रमावर छापा टाकला तेव्हा तिथं एक वृद्ध महिला आणि तिची नात राहत होती. त्या दोघींना शासकीय संस्थेत पाठवण्यात आलंय. पण पीडित महिलेनं दिलेल्या माहितीनुसार रेखा सकट आणि वाल्मिकी माने या दोघांनी पैसे घेऊन अनेक महिला आणि मुलींना वेश्या व्यवसाय करायला भाग पाडले. तर दुसरीकडे या आश्रमात रेखा सकट ही कशा प्रकारे अत्याचार करत होती याबाबतच्या काही व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिपही सोशल मीडियावर व्हायरल झाल्यात. त्याचाही पोलीस तपास करतायत. रेखा सकट नावाची ही आश्रमचालक महिला अनाथ आश्रमातील मुलांकडून स्वतःचे पाय दाबून घेण्यापासून ते घरातली सगळी कामं करून घेत असल्याचं या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसतंय. लहान मुलांकडून ही महिला पायाला मालिश करायला लावत असल्याचंही या व्हायरल व्हिडिओत दिसतंय. धक्कादायक बाब म्हणजे ज्या मुलींना काम जमत नाही त्यांना लोखंडी पट्टीनं मारहाण करत असल्याचंही समोर आलेलं आहे. गतिमंद मुलीकडून आश्रमचालक महिलेच्या स्वयंपाकघरात चक्क दारू विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याचंही या व्हिडिओतून दिसून येत आहे. यात एक मुलगी पाण्याच्या हंड्यातून दारूच्या बॉटल घेऊन त्या बरणीमध्ये ठेवत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. एका ऑडिओ क्लिपमध्ये आश्रमातल्या गतिमंद मुलीवर झालेल्या अत्याचाराची सेटलमेंट करण्यासाठी चक्क पैशांची देवाणघेवाण झाल्याचा विषयही आता समोर आलाय. एकंदरीत या आश्रमात चालणाऱ्या सगळ्या कृत्यांचा पर्दाफाश झालाय. रेखा सकट आणि तिचा प्रियकर सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आल्यानंतर या दोघांनाही एकोणतीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पीडित महिलेचा जबाब, सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप या सगळ्याच्या आधारे पोलिसांचा या प्रकरणात आता अधिक तपास सुरू आहे. यात आणखी लोकांचा सहभाग आहे का, त्याबाबतचे पुरावे सापडतात का, किंवा रेखा सकट आणि वाल्मिकी माने यांच्या अत्याचाराला बळी पडलेल्या आणखी महिला किंवा मुली समोर येतात का, या सगळ्याबाबत पोलिसांची चौकशी सुरू आहे. पण निराधारांना आधाराच्या नावाखाली केलेला छळ आणि शरीर विक्रीसारखा संतापजनक प्रकार समोर आल्यानं राज्यभरात तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसतायत. तुम्हाला याबाबत काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.